नमस्कार मित्रांनो, मी संतोष ससाने सडेतोड विशेष या सदरामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाची संविधानिक लोकशाही व्यवस्था निर्माण केली आणि ती लोकशाही व्यवस्था निर्माण करत असताना या भा भारतातील प्रत्येक घटकाचा त्यांनी बारकाईने विचार केला होता आणि जो समाज आपल्या जातीच्या नावाखाली मागे राहिला होता, जो नाडला गेला होता, ज्याला ज्या समाजाला तत्कालीन मनुवादी धर्मव्यवस्थेने कुठलेही हक्क अधिकार ठेवले नव्हते, अशा समाजाला मुख्य प्रवाहात येण्यासाठी बाबासाहेबांनी रिझर्वेशन ही एक महत्त्वाची तरतूद या लोकशाही व्यवस्थेमध्ये घटनेमध्ये केली होती. आणि रिझर्वेशनचा जो इम्पॅक्ट आहे, रिझर्वेशनचा जो फायदा आहे तो असा काय या समाजाला झालेला आहे की आज आपण सगळ्या स्तरामध्ये अत्यंत म्हणजे जो समाज कुठेही प्रवाहात नव्हता, ज्या समाजाला कुठलंही स्टेटस नव्हतं, प्र प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, अशा समाजातील गोरगरीब समाजातील मुलं चांगलं शिक्षण घेऊन डॉक्टर, इंजिनियर, वकील व वेगवेगळ्या पदावर ते जात आहेत. नोकऱ्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात I S, I P S होत आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थाने स्टेटस मिळवून द्यायचं काम बाबासाहेबांनी या लोक आरक्षणाच्या माध्यमातून केलेलं आहे. तर मित्रांनो, काही साधारण महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं एस सी जी काही कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये अ ब क ड ई अशी वर्गवारी करण्यात यावी असा निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाचं आपण स्वागतच करणारे आहोत. परंतु त्या निर्णयाच्या अनुषंगाने समाजामध्ये काही चर्चा, कॉन्ट्रोवर्सी होताना दिसत आहे आणि ती पर्टिक्युलर अशी आहे की जो बाबासाहेबांचा पूर्वीचा महार समाज आहे आणि आत्ता जो बौद्ध समाज आहे त्या त्या समाजाने या एस सीच्या आरक्षणाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. ते तो समाज जास्त नोकऱ्या मिळवल्या त्या समाजाने आणि त्या समाजाने ते आरक्षणाचा फायदा घेतला, लाभ घेतला, ते खाल्लं, अशा प्रकारच्या चर्चा या ठिकाणी होताना दिसत आहे. आणि या अनुषंगाने मी एक वेगळा व्हिडिओ सुद्धा या आधी बनवलेला होता. तर हा व्हिडिओ मी या ठिकाणी विशेष त्याच अनुषंगाने पुढची पुढील जी माहिती आहे ती देण्यासाठी या ठिकाणी बनवलेला आहे. निश्चित बाबासाहेबांच्या पूर्वीच्या महाराणी आजच्या बौद्ध समाजाने नोकऱ्यातल्या आरक्षणाचा लाभ घेतलाय, शैक्षणिक आरक्षणाचा लाभ घेतलाय, तो शिकला. परंतु बाबासाहेबांनी आरक्षण देताना नोकऱ्यातलं शिक्षणातलं आरक्षणासोबतच राजकीय आरक्षण सुद्धा दिलं होतं. म्हणजे ज्या समाजाला अस्तित्वच नव्हतं, जो समाज कधीच सरपंच होऊ शकत नव्हता, आमदार होऊ शकत नव्हता, खासदार होऊ शकत नव्हता, त्या समाजाला राजकीय आरक्षण बाबासाहेबांनी दिलं. बाबासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे या देशातली ती शासनकर्ती जमात झाली पाहिजे. या अनुषंगाने महात्मा गांधी सोबत पुणे करार झाला आणि पुणे करारानंतर बाबासाहेबांनी राखीव मतदारसंघ हा फॉर्म्युला त्या ठिकाणी स्वीकारला आणि तेव्हापासून एस सी एस टी समाजाला लोकसभेत आणि त्या त्या राज्यातल्या विधानसभेमध्ये जागा आमदारकीच्या आणि खासदारकीच्या रिझर्वेशन रिझर्व्ह झालेल्या आहेत. तर हे रिझर्वेशन जे आहे ते रिझर्वेशनचा फायदा त्या त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बौद्ध समाजाला मिळालाय का किंवा मिळतोय का, तर निश्चित नाही मिळत. आणि त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, दोन हजार अकराची जी जनगणना झाली त्याच्यामधली आपण आकडेवारी सुरुवातीला पाहणार आहोत. मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये एस सीची जी लोकसंख्या आहे ती साधारण एक कोटी तेहतीस लाख लोकसंख्या आहे आणि एक कोटी तेहतीस लाख मध्ये संपूर्ण एस सी ची लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये एकोणसाठ जाती आहेत. तर त्यातली एक जी जात आहे पूर्वीची महार आणि आजची बौद्ध नवबौद्ध, तर त्या एकट्या जातीची लोकसंख्या ही साधारण ब्याऐंशी लाख अठ्ठावन्न हजार चारशे बेचाळीस एवढी मोठी लोकसंख्या बौद्ध समाजाची आहे. आणि त्या खालोखाल म्हणजे जे काय सगळे म्हणजे हिंदू दलित म्हणून घेणारे जे बाकीचे ढोर, मातंग, चांभार, खाटी, कामक्या म्हणजे सगळ्या ज्या ज्या जाती त्या साधारण अठ्ठावन्न जाती, तर त्यांची लोकसंख्या ही पन्नास लाख पाच हजार नऊशे बहात्तर एवढी आहे. म्हणजे तुम्ही फरक बघू शकता ही बौद्धांची लोकसंख्या आणि इतर जे हिंदू दलित आहेत त्यांची लोकसंख्या. आणि त्यानंतर जे शीख दलित आहेत त्या शीख दलितांची महाराष्ट्रातली जी लोकसंख्या आहे ती साधारण अकरा हजार चारशे चौऱ्याऐंशी, म्हणजे आपण हे महाराष्ट्राचा विचार करतोय, तर ही अशी त्या ठिकाणी लोकसंख्या आहे. आणि याची टक्केवारीमध्ये जर विचार केला तर महार, नवबौद्ध आणि बौद्ध यांची लोकसंख्येमध्ये टक्केवारी जर काढली तर साठ पॉईंट तीन टक्के ही एकट्या महार बौ नवबौद्ध बौद्ध समाजाची आहे. आणि त्या खालोखाल मातंग मांग जो समाज आहे त्यांची ही अठरा पॉईंट झिरो सात टक्के लोकसंख्या आहे. आणि त्यानंतर जो चांभार समाज आहे त्यांची दहा पॉईंट सहा टक्के लोकसंख्या आहे. आणि इतर ज्या राहिलेल्या जातीत मग त्या छप्पन जाती आहेत या तीन वगळून त्यांची एकूण लोकसंख्या म्हणजे त्याच्यामध्ये दहा पॉईंट तीन टक्के ही लोकसंख्या आहे. आणि मग तुम्ही आता विचार करा, लोकसभेला एकूण महाराष्ट्रामध्ये पाच जागा ह्या एस सी साठी रिझर्व आहेत आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये एस सी साठी एकोणतीस जागा रिझर्वेशन आहेत आमदारकीसाठी. तर या आमदारकीसाठी एस सी मध्ये किती बौद्ध त्या मानाने निवडून यायला पाहिजेत? जवळपास वीस एकोणीस जागा ह्या बौद्धांना उमेदवाऱ्या देऊन निवडून आल्या पाहिजेत, कारण की त्यांची तेवढी लोकसंख्या आहे. पण तसं होताना दिसतंय का? तर नाही. लोकसभेमध्ये सुद्धा ह्या लोकसभेमध्ये थोडं सकारात्मक चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये तर बौद्ध उमेदवारा बौ एकोणीस मध्ये तर बौद्ध उमेदवारच नव्हता. एकोणीस मध्ये ज्या पाच जागा आहेत त्या पाच जागा कोणत्या आहेत? सोलापूर एक आहे, लातूर एक आहे, त्यानंतर शिर्डी एक आहे, रामटेक एक आहे आणि त्याच्यानंतर अमरावती, ह्या पाच जागा आहेत. तर या पाच जागेमध्ये पूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये तर सुधाकर शृंगारे हे लातूरचे सोडता दुसरे कुणी उमेदवार बौद्ध नव्हतेच. आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये अमरावतीमधून बळवंत वानखेडे हे एक बौद्ध उमेदवार निवडून आलेले आहेत, ते नवनीत राणा यांना पराभूत करून. आणि त्यानंतर लातूरचे एक जे बौद्ध उमेदवार आहेत ते सुधाकर शृंगारे, ते एक सध्या लोकसभेमध्ये बौद्ध उमेदवार म्हणून निवडून गेलेले आहेत. बाकी तिन्ही जागेवर एकही बौद्ध उमेदवार त्या ठिकाणी नाही. आणि ओपन मतदारसंघामधून मुंबईमधून वर्षा गायकवाड ह्या एक लोकसभेवर बौद्ध उमेदवार म्हणून निवडून गेलेले आहेत. हे तीन खासदार सध्या लोकसभेला निवडून गेलेले आहेत. परंतु जर विधानसभेचा विचार केला तर विधानसभेमध्ये साधारण मी माहिती काढल्याप्रमाणे दहा उमेदवार हे बौद्ध समाजाचे त्या ठिकाणी निवडून गेलेले आहेत. मेहकरमधून संजय खरात, मोहोळमधून राजू खरे, त्यानंतर उदगीरमधून संजय बनसोडे, धारावीमधून वर्षा गायकवाड यांच्या बहीण डॉक्टर ज्योती गायकवाड, त्यानंतर पिंपरीमधून अण्णा बनसोडे आणि छत्रपती संभाजीनगरमधून सध्या सामाजिक न्याय मंत्री असलेले संजय शिरसाट, त्याचबरोबर अंबरनाथमधून डॉक्टर बालाजी किनीकर आणि अर्जुनी मोरगाव म्हणून जो मतदारसंघ आहे त्याच्यामधून माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले साहेब हे एक या ठिकाणी बौद्ध उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत तिथून. त्यानंतर उमरेडमधून संजय मेश्राम आणि नागपूर उत्तरमधून आपल्याला सर्वांना माहिती आहे ती काँग्रेसचे मोठे नेते आहेत ते डॉक्टर नितीन राऊत हे एक बौद्ध उमेदवार. असे दहा उमेदवार फक्त बौद्ध म्हणून या महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. तर हे लोकसंख्येच्या प्रमाणे तेवढं प्रतिनिधित्व बौद्धांना मिळतंय का, तर अजिबात मिळत नाही. हे तरी थोडं सकारात्मक चित्र आहे. याच्या अगोदर तर दोन हजार एकोणीस चौदा मध्ये तर त्याचं प्रमाण फार नगण्य आहे. अनेक ठिकाणी बौद्ध समाजाची लोकसंख्या मोठी असते. गावामध्ये जेव्हा एस सीचं सरपंच पद आरक्षित होतं तेव्हा दरवर्षी त्या ठिकाणी एस सीचा बौद्ध समाजाचा ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी निवडून येतो. परंतु ज्यावेळेस सरपंच पदाला ग्रामपंचायत लागते तेव्हा मात्र त्या ठिकाणी लोकसंख्येने कमी असलेला मातंग, ढोर, चांभार व इतर समाजामधला त्या ठिकाणी सरपंच होतो. ही वास्तविक परिस्थिती आहे, ती अनेक गावामध्ये तुम्ही तपासून पाहिली तरी दिसते, ती आमच्या आष्टी तालुक्यामध्ये सुद्धा आहे. अशी परिस्थिती काहीशी आहे. त्याचबरोबर आमदार आणि खासदारमध्ये सुद्धा या ठिकाणी दुजाभाव होतोय. जे हिंदू दलित आहेत त्यांना जनतेमधून प्राधान्य दिले जातंय, ते आमदार खासदार म्हणून निवडून आणले जातात आणि त्याच लोकांना प्रस्थापित सत्तेमधले पक्ष सुद्धा उमेदवाऱ्या देतात आणि विरोधी पक्षामध्ये सुद्धा त्या समाजामधून उमेदवाऱ्या दिल्यात. ज्यांचं प्रमाण त्या जाती समूहाचं समाजातलं प्रमाण फार टक्केवारीमध्ये एक दोन तीन टक्के सुद्धा तो समाज नसेल अशा समाजाला त्या ठिकाणी आमदाराचं आमदारकीचं तिकीट दिलं जातं, खासदारकीचं तिकीट दिलं जातं आणि त्या समाजाला त्या ठिकाणी निवडून आणलं जातं. परंतु बौद्ध समाजाला मात्र त्या ठिकाणी डावललं जातंय. तर याचं कारण काय असू शकतं? तर माझ्या माहितीप्रमाणे बाबासाहेबांनी याच भारतभूमीतील सर्वोत्तम भूमिपुत्र समतावादी महामानव भगवान गौतम बुद्धांचा तो धम्म स्वतः स्वीकारला आणि तो त्यांच्या लाखो अनुयायी म्हणजे पूर्वीच्या महार समाजांनी तो स्वीकारला. आणि आता आम्ही बाबासाहेबांनी जागृत केलेल्या स्वाभिमानावर आणि बाबासाहेबांनी दिलेल्या समतावादी आचरणयुक्त धम्माच्या मार्गाने चालत असल्यामुळं आम्ही त्यांना जरा वेगळे वाटतो. पण ते वेगळे वाटायचं कारण काहीच नाही. आम्ही तर याच भारतभूमीतील भगवान बुद्धांच्या धम्माला न्याय दिलाय. जो धम्म या ठिकाणी नामशेष केला होता, जो सं समावे सं संपुष्टात आणला होता, त्या धम्माला आम्ही बाबासाहेबांनी न्याय दिलाय आणि आम्ही तो धम्म स्वीकारलाय आणि तो धम्म या ठिकाणी आचरणात आणून तो धम्म रुजवायचं काम, वाढवायचं काम आम्ही करतोय. आम्ही स्वाभिमानाने जीवन जगतोय. कोणाच्या ताटाखालचं मांजर होऊन राहत नाही, म्हणून आम्हाला त्या ठिकाणी उमेदवाऱ्या डावलल्या जात्यात का काय, हे या या ठिकाणी वास्तविक परिस्थिती आहे. तरी काय हरकत नाही, परंतु आम्ही बाबासाहेबांच्या धम्म विचारानेच या ठिकाणी चालणारे समाज आहे आणि तो धम्माला धम्म या समाजामध्ये भारतामध्ये वाढवणार आहोत. तोच या भारतभूमीतील धम्म आहे, तोच या भारतभूमीतील भगवान बुद्धांचा धम्म आहे. तो पूर्वी या या जंबूद्वीपाचा सगळ्यांचा धम्म धर्म होता, म्हणून तो बाबासाहेबांनी पंधरा वीस वर्ष अभ्यासांती आम्हाला दिलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी हाच विषय या ठिकाणी प्रकर्षाने मांडण्याचा प्रयत्न केलाय. निश्चित या ठिकाणी या जातीवंत महाराष्ट्रामध्ये जातीवादी मनुवादी मानसिकतेमुळं बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही, त्यांना उमेदवाऱ्या मिळत नाहीत, बौद्ध समाजाला डावललं जाते, निवडून आणलं जात नाही. सध्याच्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाने काही बौद्ध उमेदवाराला उमेदवाऱ्या दिल्या, निवडून आणलं. ती एक सकारात्मक बाब या ठिकाणी प्रकर्षाने सुद्धा मी मांडण्याचा प्रयत्न करतो. परंतु मानसिक जातीवादी मानसिकता मात्र भयंकर आहे. अनेक उच्च शिक्षित स्वाभिमानी बौद्ध समाजाच्या आमदार खासदारांचा पराभव या महाराष्ट्रामध्ये होतोय, ही वास्तविकता आहे. परंतु काय हरकत नाही, तरीही आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांनी दिलेल्या धम्म मार्गानेच चालणार आहोत. आणि जरी जसं एस सी मध्ये अ ब क ड ई वर्गवारी सरकारी नोकऱ्याच्या आरक्षणामध्ये व्हावं अशी भूमिका या ठिकाणी राज्य सरकारची आहे. सुप्रीम कोर्टाने तर तो निर्णयच दिलेला आहे, पण तशीच वर्गवारी आता राजकीय आरक्षणामध्ये सुद्धा झाली पाहिजे. ज्याची ज्या ज्याची लोकसंख्या जेवढी भारी त्याची तेवढी हिस्सेदारी असली पाहिजे, ही मात्र नक्कीच आहे. म्हणून राजकीय आरक्षणामध्ये सुद्धा अबकडई झालं पाहिजे आणि ज्या समाजाची लोकसंख्या मोठ जास्त आहे त्या समाजाला आमदार खासदाराचे किचे पद हे त्या त्या लोकसंख्येप्रमाणे रिझर्वेशन झालं पाहिजे. म्हणजे इथं सुद्धा अबकडई असणं आवश्यक आहे. एवढीच या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून मी मागणी करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.